बोपदेव घाट येथे एक धक्कादायक घटना घडली आहे बोपदेव घाटात मित्रासोबत फिरायला गेलेल्या तरुणीवर तिघांनी बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे या प्रकरणातील पीडित तरुणीवर ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत या प्रकरणाबाबत पोलिसांनी माहिती दिली आहे काल रात्री एक एकवीस वर्षाची मुलगी हे आपला मित्रांसोबत बोपदेव घाटाला गेली होती हे लोक तिथे सरासरी अकराच्या दरम्यान पोहोचले आहे रात्री आणि त्यानंतर तिथे हे लोक बसून गप्पा वगैरे मारत होते ते झाल्यानंतर त्या ठिकाणी तीन अनोलखी लोक आलेले आहे आणि त्यांनी जे आहे या मुलगाला मारहाण केली आहे आणि मुलगीवर अतिप्रसंग केलेले आहे या घटना झाल्यानंतर मुलाने आपले नातेवाईक आहे त्यांना माहिती दिली आणि हे लोक जे आहे ते नंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेले होते तिथे हे मेडिको लिगल केस असल्यामुळे त्यांना ससूनमध्ये पाठविण्यात आले आणि ससूनमधून आम्हाला जे पोलीसला सरासरी पाच वाजता सकाळी हे माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे आहे से आपले टीम ॲक्टिव्हेट झालेलं आहे आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांचचे पाच टीम आणि पाच टी व्हीचे टीम तात्काळ लावण्यात आलेलं ला आहे तसंच यांच्यामध्ये फॉरेन्सिक डॉबी स्क्वॉड आणि इतर जे सर्व रिक्वायर्ड टीम आहे त्यांनाही जे आहे से पाचारण करण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आपली वेगळे वेगळे टीम जे आहे लोकांचे विचारपूस करण्याचे काम चालू कर केलेले आहे आता प्राथमिक हे माहिती आहे आणि यांच्यामध्ये जसेही जे आहे काही प्रोग्रेस होतील त्यानंतर आपलं से माहिती जे आहे ते शेअर करण्यात येईल सर हा प्रकार आता आमचे जे टीम आहे ते वेगळे वेगळे लोकांना जे आहे ते घेऊन त्यांना विचारपूस करत आहे एक वेळ सर्व क्लिअर झाल्यानंतर जे आहे ते ताब्यात घेण्याने बाकी पुढच्या प्रोसेस सुरू होतील एफ आय आर मध्ये जे माहिती आलेली आहे त्यामध्ये तीन मुले होते त्यांनी हे अतिप्रसंगी केलेले आहेत ती नेमकी कुठली होती म्हणजे पुण्यातलीच आहे कॉलेजच्या आहेत ते आता मुलगी जे आहे बाहेरची आहे आणि याबद्दल जास्त माहिती सेअर करता येत नाही कारण ते आपल्याला नवीन कायदा पुढे जे आहे ते मुलीचे जे आहे आयडेंटिटी जे आहे ते जास्त डिस्क्लोज करता येत नाही सर हा नेमका प्रकार जासोबर? कसा हे कुठं बसले होते काय केली नेमका प्रकार बोगदेव घाटामध्ये एक जे आहे ते ग्राउंड सारखे आहे तिथे जे आहे ते लोक नेहमी जातात हे वॉकिंग वगैरे करायला आणि अधून मधून असा कपल जे आहे त्या ठिकाणी जातात तर तसा गेले मध्ये जे आहे ते तीन लोकांना ते दिसले असेल आणि त्यांनी जे आहे गैरक्रिय केलेले आहे आरोपी सोबत जो मित्र होता पीडित सोबत जो तिचा मित्र होता आरोपीने त्याला मारहाण केली हा सर्व प्रकार घडत असताना तो मित्र कुठे होता नाही त्यांना मारहाण करून त्यांना जे आहे से डांबून ठेवला होता आणि त्यानंतर इथे अतिप्रसंग डांबून ठेवतो थे काही हो कुठली खोली वगैरे आहे तिथे घेऊन खोली नाही तिथेच त्यांना त्यांचे शर्ट वगैरे हे करून बांधून ठेवले होते पीडित सोबत एकच मुलगा होता त्यांचे मित्र होता ते दोघे तुकडे फिरायला गेले होते असं प्राथमिक पीडित आणि आरोपी यांची काही जे आहे कॉन्शियस आहे परंतु अजून ते ससूनला ऍडमिट आहे त्यांचे स्टेटमेंट जे आहे ते आता घेण्यात आलेली आहे आणि आता स्टेटमेंटच्या आधारावर एफ आय आर दर्ज करण्याचा प्रोसेस चालू आहे सर मुलीला काही मारहाण वगैरे करण्यात आली नाही मुलीला मारांचे नाही आतापर्यंत माहिती आहे मुलगाला मारहाण झालेली आहे थोडीफार ते पण जास्त नाही थोडीफार झालेली असं त्यांनी माहिती दिलेली पीडित आणि आरोपी यांचा पूर्वी कधी संपर्क किंवा काय असं आरोपी अजून ही पूर्णपणे निष्पन्न झाला नाही आपल्या टीम जे आहे वेगळे वेगळे लोकांकडून विचारपूस करत आहे अजून एक वेळ आरोपी निष्पन्न फुल्ली होती त्यानंतर आपल्याला काही माहिती मिळते सर किती वाजण्यास सुमारास तो बोगदेव वाटायला गेले होते किंवा काय घटना त्या ठिकाणी हे लोक सरासरी अकराच्या सुमारास तिकडे पोहोचले आहे आणि एक तासानंतर हे तीन मुले आले आणि त्यानंतर हे घटना घडलेली आहे okay. तिथेच म्हणजे त्याच टेकडी आहे पूर्ण टेकडी मोठी टेकडी आहे तर त्याच्यामध्येच एक ठिकाणी झालेला आहे सर तिथं आपले पोलीस चौकी स्टेशन पोलीस मदत केंद्र बनवले के गेले आहे इथे आपले लोक जाऊन वेळोवेळी व्हिजिट करतात म्हणजे प्रत्येक वेळी तिथे लोक राहत नाही परंतु वेळोवेळी जाऊन व्हिजिट करतात आणि तिथे जे काही म्हणजे पेट्रोलिंगचे आहे प्रकार करतात सर वय वो आहे पीडितांचं आणि आरोपींचं आरोपी अजूनही निष्पन्न झाला नाही पीडिताचे वय जे आहे एकवीस वर्षाची आहे पीडित सोबत जो मुलगा होता त्यांचं त्याच्याकडे काय चौकशी केली आपण त्यांच्या स्टॉकमधले ते मुलं आहेत असं काय नाही आतापर्यंत ते माहिती निष्पन्न झाली नाही पीडित कॉलेज होते काय ते शिकणारे मुले आहेत दोन्ही मुलगी आणि त्यांच्या सोबतचे जे त्यांचे मित्र आहेत तेही दोन्ही शिकणारे मुले आहेत सर हा सामूहिक बलात्कारचा प्रकार आहे आरोपी तिघांनी पण ज्या पीडित मुलीवर रेप आतापर्यंत जे माहिती आहे तो तिघांनी केली